तुळजापूर येथील तुळजाभवानी मंदिर येथे ज्योत पेटवण्यासाठी आज लाखोंच्या संख्येने तरुणांनी गर्दी केली होती. वेगवेगळ्या ठिकाणावरून या ठिकाणी ज्योत पेटवण्यासाठी भाविक आले होते. पावसामुळे मात्र यावेळी अनेक भक्तांची निराशा झाली आहे. या ठिकाणी आज प्रचंड पाऊस होता, त्यामुळे येथे नागरिकांना त्रास सहन करावा लागला.
तुळजाभवानी मंदिर येथे आज प्रचंड गर्दी झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणाहून अनेक भक्त ज्योत नेण्यासाठी आलेले आहेत. मात्र या ठिकाणी यावर्षी प्रचंड असा पाऊस असल्याने त्याचा परिणाम जाणवत आहे. अनेक ठिकाणी आपण पाहू शकतो, पावसामुळे ज्योत भिजत आहेत. मात्र अशाही परिस्थितीतून भक्त ज्योत घेऊन चाललेले आहेत. पावसाचा प्रचंड परिणाम आहे आणि काही वेळापासून या ठिकाणी गर्दी झालेली आहे. जिथे जागा मिळेल तिथे थांबलेले आहेत. आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळा परिसरात आहोत. आता थोडा पाऊस कमी झाल्याने भक्त आता बाहेर निघालेले आहेत. पावसात भिजत सध्या ते निघालेले आहेत. आपण पाहू शकतो कशी गर्दी आहे. काय काय?
ते फोटो बरोबर आहे असा लाईटिंग येते का सर? हो ना, हा. माझ्या हे द्या ना म्हणून म्हणलो.
नवरात्रोत्सवानिमित्त येथून ज्योत पेटवून अनेक ठिकाणी देवीची प्राणप्रतिष्ठापना केली जाते. घटस्थापनेनिमित्त ह्या उत्सव साजरा केला जातो. या ठिकाणी अनेक भाविकांनी गर्दी केली होती. मात्र मोठा पाऊस झाल्याने याचा परिणाम जाणवत होता. तुळजाभवानी मंदिराला विद्युत रोषणाई करण्यात आली होती. या रोषणाईने सर्वांचे लक्ष वेधले. या पावसामुळे मिळेल तिथे भाविक थांबलेले दिसत होते. पावसातही काही जण दर्शनाला जात होते. आपण पाहू शकतो या मंदिराला विद्युत रोषणाई कशी केली होती हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकतो.
मला एक व्हिडिओ करायचा आहे इथे छान.